हे कानांनी ऐकताच मनःशांती मिळते. विषयरूपी दावानलामध्ये जळत असलेला मनरूपी हत्ती जर या रामचरितमानसरूपी सरोवरात पडला तर सुखी होईल. हे रामचरितमानस मुनिजनांना प्रिय आहे. या सुंदर व पवित्र अशा मानसाची रचना श्री शिवांनी केली. तिन्ही प्रकारचे दोष, दुःख आणि दारिद्र्य, कलियुगातील दुष्टवर्तन व सर्व पापांचा नाश करणारे हे आहे. श्री महादेवांनी हे रचून आपल्या मनात ठेवले होते आणि योग्य वेळेताच पार्वतीला सांगितले. यामुळे शंकरांनी हे आपल्या मनात वसलेले पाहून आणि प्रसन्न होऊन याला रामचरितमानस असे सुंदर नाव ठेवले. मी तीच सुखदायक व सुंदर रामकथा सांगत आहे. हे सज्जनांनो, आदराने मनःपूर्वक हिचे श्रवण करा. हे रामचरितमानस जसे आहे तसे ज्या प्रकारे हे बनले आणि ज्या हेतूने जगामध्ये याचा प्रसार झाला ती सर्व कथा आता मी उमा महेश्वर यांचे स्मरण करून सांगतो. श्री शिवांच्या कृपेने तुलसीदासाच्या हृदयात सुंदर बुद्धीचा विकास झाला. त्यामुळे हा तुलसीदास या रामचरितमानसाचा कवी झाला. आपल्या बुद्धीनुसार तो हे मनोहरच बनवित आहे. तरीही हे सज्जनांनो, शुद्ध चित्ताने ऐकून हे सुधारून घ्या. सुंदर सात्विक बुद्धी ही भूमी आहे. हृदय हे तिच्यामधील गंभीर महत्त्वाचे स्थान आहे. वेद पुराणे हे समुद्र आहेत आणि साधुसंत मेघ आहेत. ते श्रीरामांच्या सुयशरूपी सुंदर मधुर मंगलकारी अशा जलाचा वर्षाव करतात. सगुण लीलेचे जे विस्ताराने वर्णन केले जाते तीच राम सुकीर्तिरूपी जलाची निर्मलता होय. ती मलाचा नाश करते. ज्या प्रेमभक्तीचे वर्णनही करता येत नाही ती भक्ती म्हणजे या जलाची मधुरता आणि सुंदर शीतलता होय. ते रामकीर्तिरूपी जल सत्कर्मरूपी भातपिकासाठी हितकारक आहे आणि श्रीरामांच्या भक्तांचे तर जीवनच आहे. ते पवित्र जल बुद्धिरूपी पृथ्वीवर पडले आणि एकत्र होऊन सुंदर कानरूपी मार्गाने प्रवाहित झाले व मानस अर्थात हृदयरूपी श्रेष्ठ स्थानामध्ये भरले जाऊन तेथे स्थिर झाले. स्थिर झाल्यावर काही कालाने सुंदर, रुचिकर, शीतल आणि सुखदायक झाले. या कथेमध्ये विचारपूर्वक जे चार अत्यंत सुंदर भुशुंडी गरुड, शिवपार्वती, याज्ञवल्क्य भरद्वाज आणि तुलसीदास संत यांचे संवाद रचलेले आहेत तेच या पवित्र व सुंदर सरोवराचे चार मनोहर घाट आहेत. यातील सात कांडे हीच या मानस सरोवराच्या सात सुंदर पायऱ्या आहेत. ज्ञानरूपी नेत्रांनी त्या पाहताच मन प्रसन्न होऊन जाते. श्री रघुनाथांच्या प्राकृतिक गुणांच्या पलीकडील आणि एकरस अशा महिम्याचे जे वर्णन केले जाईल तेच या सुंदर जलाची अथांग खोली होय. श्रीराम आणि सीता यांची कीर्ती या सरोवरातील अमृतासारखे जल आहे. यामध्ये ज्या उपमा दिलेल्या आहेत त्याच यातील तरंगांचा मनोहारी विलास होय. यातील सुंदर चौपाया याच यामध्ये दाट पसरलेल्या कमलिनी आहेत आणि काव्यातील युक्त्या या सुंदर मोती उत्पन्न करणारे शोभिवंत शिंपले आहेत. जरी कोणी मनुष्य कष्ट सहन करीत तेथपर्यंत पोहोचला तरी तेथे जाताच त्याला निद्रारूपी हिवताप भरतो. हृदयामध्ये मूर्खतारूपी कडाक्याची थंडी वाजू लागते. त्यामुळे तेथे जाऊनही तो अभागी स्नान करू शकत नाही. त्याला त्या सरोवरात स्नान करता येत नाही आणि पाणीही पिता येत नाही. तो आपल्या अभिमानासह परत येतो. नंतर जर कोणी त्याला तेथील परिस्थिती विचारायला आला तर तो आपल्या दुर्भाग्याची गोष्ट न सांगता सरोवराची निंदा करणाऱ्या गोष्टी त्याला सांगू लागतो. ज्याला श्रीराम सुंदर कृपादृष्टीने पाहतात त्यांना ही विघ्ने बाधत नाहीत. तोच आदराने या सरोवरात स्नान करतो आणि महाभयानक आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक तापांनी होरपळून जात नाही. ज्यांच्या मनामध्ये श्रीरामांच्या चरणी सुंदर प्रेम आहे ते हे सरोवर कधी सोडून जात नाहीत. हे बंधो, ज्याला या सरोवरात स्नान करण्याची इच्छा आहे त्याने मनःपूर्वक सत्संग करायला हवा. यामध्ये सुंदर छंद, सोरठे व दोहे आहेत. तेच यामधील रंगीबेरंगी कमळांचे सुशोभित ताटवे आहेत. अनुपम अर्थ, उच्च भाव आणि सुंदर भाषा हेच पराग, मकरंद आणि सुगंध होत. पुण्याचे समूह हे भ्रमरांचे सुंदर थवे होत. ज्ञान, वैराग्य आणि विचार हे हंस होत. कवितेतील ध्वनी, वक्रोक्ती, गुण आणि जाती हेच अनेक प्रकारचे मनोहर मासे आहेत. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार म्हणजे ज्ञानविज्ञानविषयक विचार सांगणे, काव्यातील नवरस, जप, तप, योग आणि वैराग्याचे प्रसंग हे सर्व या सरोवरातील सुंदर जलचर प्राणी होत.
पुण्यात्मे साधू आणि रामनाम यांचे गुणगान हेच निरनिराळ्या जलपक्षांप्रमाणे होत. संतांचा मेळावा हाच या सरोवराच्या सभोवतालची आमराई होय आणि श्रद्धा वसंत ऋतूप्रमाणे आहे. नाना प्रकारे केलेले भक्तीचे निरूपण आणि क्षमा, दया व इंद्रिय निग्रह हे लतामंडप होत. मनाचा निग्रह, यम अर्थात अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह, नियम अर्थात शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान हीच फुले आहेत. ज्ञान फल आहे आणि श्रीहरीच्या चरणीचे प्रेम हेच या ज्ञानरूपी फलाचा रस होय असे वेदांनी सांगितले आहे. या रामचरितमानसामध्ये आणखीही ज्या अनेक कथा आहेत त्याच यातील पोपट, कोकिळा इत्यादी रंगीबेरंगी पक्षी होत. या कथेच्या श्रवणामुळे जे रोमांच येतात तेच वाटिका, बागा व वने होत आणि सुख प्राप्त होते ते म्हणजे सुंदर पक्ष्यांचा विहार होय. निर्मळ मन हाच माळी होय. तो प्रेमरूपी जलाचे सुंदर नेत्रांद्वारे सिंचन करतो. जे लोक हे चरित्र लक्षपूर्वक गातात तेच या तलावाचे चतुर रखवालदार आहेत आणि जे स्त्री पुरुष याचे आदराने श्रवण करतात तेच या सुंदर मानसाचे अधिकारी असलेले श्रेष्ठ देव होत. जे अत्यंत दुष्ट व विषयी आहेत ते दुर्दैवी बगळे व कावळे आहेत. ते या सरोवराजवळ फिरकत नाहीत, कारण या मानस सरोवरासारख्या कथेमध्ये गोगलगाई, बेडूक आणि शेवाळे यांसारख्या विषयरसाच्या नाना गोष्टी नाहीत. यामुळे बिचारे कावळे आणि बगळेरूपी विषयी लोक येथे येताना मनाने खचून जातात, कारण या सरोवरापर्यंत येण्यामध्ये अडचणी खूप आहेत. श्रीरामांची कृपा झाल्याविना येथे येता येत नाही. घोर कुसंगतीच भयानक मार्ग आहे. त्या दुष्ट संगतीवाल्या लोकांची वचने हीच वाघ, सिंह आणि साप आहेत. घरचे व्यवहार आणि प्रपंचाचे उपद्व्याप हेच अत्यंत दुर्गम आणि मोठमोठे डोंगर आहेत. मोह, मद आणि मान हीच बिकट अरण्ये आहेत आणि नाना प्रकारचे कुतर्क ह्याच भयानक नद्या आहेत. ज्यांच्याजवळ श्रद्धारूपी वाटखर्च नाही, ज्यांना संतांची साथ नाही आणि ज्यांना श्रीराम प्रिय नाहीत त्यांना हे मानस प्राप्त होणारे नाही. जरी कोणी मनुष्य कष्ट सहन करीत तेथपर्यंत पोहोचला तरी तेथे जाताच त्याला निद्रारूपी हिवताप भरतो. हृदयामध्ये मूर्खतारूपी कडाक्याची थंडी वाजू लागते. त्यामुळे तेथे जाऊनही तो अभागी स्नान करू शकत नाही.
त्याला त्या सरोवरात स्नान करता येत नाही आणि पाणीही पिता येत नाही. नंतर जर कोणी त्याला तेथील परिस्थिती विचारायला आला तर तो आपल्या दुर्भाग्याची गोष्ट न सांगता सरोवराची निंदा करणाऱ्या गोष्टी त्याला सांगू लागतो. ज्याला श्रीराम सुंदर कृपादृष्टीने पाहतात त्यांनाही विघ्ने बाधत नाहीत. तोच आदराने या सरोवरात स्नान करतो आणि महाभयानक आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक तापांनी होरपळून जात नाही. ज्यांच्या मनामध्ये श्रीरामांच्या चरणी सुंदर प्रेम आहे ते हे सरोवर कधी सोडून जात नाहीत. हे बंधो, ज्याला या सरोवरात स्नान करण्याची इच्छा आहे त्याने मनःपूर्वक सत्संग करायला हवा. असे श्रीरामचरित मानस सरोवर हृदयाच्या नेत्रांनी पाहून आणि त्यामध्ये बुडी मारून कवीची बुद्धी निर्मळ झाली. हृदयात आनंद व उत्साह भरून आला आणि प्रेम व आनंदाचा प्रवाह वाहू लागला. त्या श्रीरामांच्या निर्मळ कीर्तिरूपी पाण्याने भरलेली कवितारूपी नदी प्रवाहित झाली. या कवितारूपी नदीचे नाव शरयू आहे, जी सर्व मंगलांचे मूळ आहे. या नदीला लोकमत आणि वेदमत असे सुंदर दोन तट आहेत. या सुंदर मानस सरोवराची ही कन्या शरयू नदी मोठी पवित्र आहे आणि कलियुगातील पापरूपी गवताला व वृक्षांना मुळासह उखडून टाकणारी आहे. तीन प्रकारच्या श्रोत्यांचा समाज हाच या नदीच्या दोन्ही तटांवर वसलेल्या वाड्या, गावे आणि नगर आहे आणि संतांची सभा हीच सर्व सुंदर मंगलांचे मूळ असलेली अनुपम अयोध्या आहे. सुंदर कीर्तिरूपी शरयू ही रामभक्तरूपी गंगेला जाऊन मिळाली. धाकटा भाऊ लक्ष्मणासह श्रीरामांनी केलेल्या युद्धाचा पवित्र कीर्तिरूपी सुशोभित महानद शोण हाही तिच्यामध्ये मिळाला. दोन्ही प्रवाहांच्या मध्ये भक्तिरूपी गंगेचा प्रवाह हा ज्ञान व वैराग्य यांच्यासह शोभून दिसत आहे. अशी ही त्रितापांना भयभीत करणारी त्रिमुखी प्रयागरूपी नदी श्रीराम स्वरूपरूपी समुद्राकडे जात आहे. कीर्तिरूपी शरयूचे मूळ श्रीरामचरित्र मानस आहे आणि ही रामभक्तिरूपी गंगेस मिळाली आहे. म्हणून ही श्रवण करणाऱ्या सज्जनांच्या मनास पवित्र करील. मधून मधून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर कथा आलेल्या आहेत त्या जणू नदीतटाच्या आजूबाजूची वने व बागा आहेत. पार्वती व शिव यांच्या विवाहातील वऱ्हाडी हे या नदीतील अनेक प्रकारचे असंख्य जलचर प्राणी आहेत. श्रीरामांच्या जन्माच्या वेळी आनंदाने केलेली अभिनंदने हीच या नदीतील भोवरे आणि तरंग यांची मनोहरता आहेत.
चारही भावांची जी बालचरित्रे आहेत तीच यातील रंगीबेरंगी विपुल कमलपुष्पे आहेत. महाराज दशरथ व त्यांच्या राण्यांची आणि कुटुंबियांची सत्कर्मे हेच भ्रमर व जलपक्षी आहेत. सीतेच्या स्वयंवराची जी सुंदर कथा आहे तीच या नदीची सुंदर पसरलेली शोभा आहे. अनेक सुंदर विचारपूर्ण प्रश्न हेच नदीतील नौका आहेत आणि या प्रश्नांची विवेकयुक्त उत्तरे हे चतुर नावाडी आहेत. ही कथा श्रवण केल्यावर जी परस्पर चर्चा होते ती म्हणजे या कडेकडेने चाललेल्या यात्रेकरूंचा समाज शोभून दिसत आहे. परशुरामांचा क्रोध या नदीमधील भयानक धार आहे आणि श्रीरामांची श्रेष्ठ वचने हे बांधलेले सुंदर घाट आहेत. भावांच्यासह श्रीरामचंद्रांच्या विवाहाचा उत्साह हाच या कथासरितेतील कल्याणकारक पूर आहे. तो सर्वांना सुख देणारा आहे. याचे कथन व श्रवण केल्याने जे हर्षित व पुलकित होतात तेच पुण्यात्मे होत, तेच प्रसन्न चित्ताने या नदीमध्ये स्नान करतात. श्रीरामचंद्रांच्या राजतिलकासाठी जी सजावट केली होती ती जणू पर्वाच्या प्रसंगी या नदीवर जमलेली यात्रेकरूंची गर्दी होय. कैकेयीची कुबुद्धी ही या नदीतील साचलेले शेवाळ होय. त्यामुळे फार मोठे संकट कोसळले. सर्व असंख्य उत्पातांना शांत करणारे भरताचे चरित्र हा नदी तटावर केला जाणारा जपयज्ञ होय. कलियुगातील पापांचे आणि दुष्टांच्या अवगुणांचे जे वर्णन आहे तेच या नदीतील जलातील चिखल आणि बगळे कावळे होत. ही कीर्तिरूपी नदी सहाही ऋतूंमध्ये सुंदर असते. सर्व काळी ही परमशोभिवंत आणि अत्यंत पवित्र असते. यातील शिवपार्वतीचा विवाह हा हेमंत ऋतू आहे. श्रीरामचंद्रांच्या जन्माचा उत्सव हा सुखदायक शिशिर ऋतू आहे. श्रीरामचंद्रांच्या विवाहाप्रसंगी जमलेला समाज हाच आनंदमय व मंगलमय ऋतुराज वसंत आहे. श्रीरामांचे वनगमन हा असह्य ग्रीष्म ऋतू आहे आणि वनमार्गातील कथा हीच कडक ऊन व गरम हवा आहे. राक्षसांबरोबर झालेले घोर युद्ध हाच वर्षा ऋतूचा काळ आहे. तो देवकुलरूपी पिकासाठी सुंदर कल्याण करणारा आहे. श्रीरामांच्या राज्यकाळातील जे सुख, विनम्रता आणि महिमा आहे तोच निर्मळ सुख देणारा सुशोभित शरद ऋतू होय. पतिव्रता शिरोमणी सीतेच्या गुणांची जी कथा आहे तेच या जलाचा निर्मळ व अनुपमेय गुण आहे.
भरताचा स्वभाव ही या नदीची सुंदर शीतलता आहे. ती नित्य एकसारखी असते आणि तिचे वर्णन करता येत नाही. चारी भावांनी परस्परांना पाहणे, बोलणे, भेटणे, एकमेकांवर प्रेम करणे, हसणे आणि त्यांचा सुंदर बंधुभाव हे या जलाची गोडी आणि सुगंध होत. माझा आर्त भाव, विनय आणि दीनता हा या सुंदर व निर्मळ जळाचा काही कमी हलकेपणा नाही. हे जल मोठे विलक्षण आहे. त्याचे महात्म्य ऐकल्यानेच त्याचा गुण येतो आणि आशारूपी तहान व मनाची मलिनता ते दूर करते. हे जल श्रीरामचंद्रांचे सुंदर प्रेम पुष्ट करते. कलियुगातील सर्व पापे आणि त्यापासून होणारी पीडा हरण करते. ते संसाराचे जन्म मृत्यू श्रम शोषून टाकते. संतोषालाही ते संतुष्ट करते आणि पाप, ताप, दारिद्र्य व दोष यांना नष्ट करते. हे जल काम, क्रोध, मद आणि मोह यांचा नाश करणारे आहे आणि निर्मल ज्ञान व वैराग्य वृद्धिंगत करणारे आहे. आदराने यामध्ये स्नान केल्याने आणि हे जल प्राशन केल्याने मनातील सर्व पाप, ताप नाहीसे होतात. ज्यांनी या रामकीर्तिरूपी जलाने आपले हृदय धुतले नाही त्या भित्र्या लोकांना कलिकाळाने ठकविले. ज्याप्रमाणे तहानेने व्याकुळ झालेले हरिण हे सूर्यकिरणे वाळूवर पडल्यामुळे भासणाऱ्या खोट्या पाण्याला खरे जल समजून पाणी पिण्यासाठी धावत जाते आणि पाणी न मिळाल्यामुळे दुःखी होते, त्याप्रमाणे ते कळीकाळाद्वारे ठकविलेले जीवसुद्धा विषयांच्या मागे भटकून दुःखी होतील. आपल्या बुद्धीनुसार या सुंदर जलाच्या गुणांचा विचार करून त्याने आपल्या मनास स्नान घालून आणि भवानी शंकर यांचे स्मरण करून कवी तुलसीदास ही सुंदर कथा सांगत आहे.